गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिनांक 21 जुलै 2024 रोजी गुरुपौर्णिमा असल्यामुळे अत्यंत उत्साहाचं आणि धार्मिक वातावरण निर्माण झालं होतं. त्या अनुषंगाने सिन्नर येथील अखेर दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक केंद्रामध्ये गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली आहे. सिन्नर येथील केंद्रावर दरवर्षीप्रमाणे गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी केंद्रात साफसफाई करून केंद्रामध्ये पूजा अर्चना करत धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात येतात. जपमाळा जपणे, गुरुचरित्र अध्याय वाचणे, गुरुदीक्षा घेणे, गुरु म्हणजे काय याचं महत्त्व ज्ञानेश्वर कोकाटे, पप्पू क्षत्रिय यांनी गुरुपौर्णिमेची माहिती दिली आहे. या दिवशी गुरुदेव आणि गुरुप्रसाद घेऊन आरती करण्यात आली आहे. गुरुपौर्णिमा निमित्ताने सिन्नर केंद्रामध्ये खेड्यापाड्यातील सेवेकरींनी श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलंय. सिन्नर केंद्रातील सेवेकरी तसेच पप्पू क्षत्रिय, श्याम तिवारी, जितेंद्र काळे, दीपक भाटजिरे, विकास गीते, प्रवीण फरताळे, बाळासाहेब ठोक, अनिल पाटील, उमेश सोनवणे, सचिन गुंजाळ, उपेंद्र गोळेसर, रतन हांडोरे यांनी परिश्रम घेऊन गुरुपौर्णिमा साजरी केली आहे. तसेच श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या दर्शनाचा लाभ घेत श्री स्वामी समर्थ महाराजांना सेवेकऱ्यांनी मुजरा केलाय. यावेळी श्री स्वामी समर्थ केंद्रातील सेवेकऱ्यांसहित खेडोपाड्यातील भाविकांनी महाराजांचं दर्शन घेऊन गुरुपौर्णिमा साजरी केली आहे.
आपल्या केंद्रातला गुरुपौर्णिमेचा उत्सव आहे. त्यानिमित्ताने सर्व सेवेकरांनी आज सकाळपासून महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करून गुरुपद स्वीकारलेला आहे आणि अशीच उपस्थिती आज पूर्ण दिवसभर गुरुपद घेण्याचं काम आज सिन्नर केंद्र येथे चालू राहणार आहे. तरी जास्तीत जास्त सेवेकरांनी आजच्या या गुरुपौर्णिमेनिमित्त केंद्रात उपस्थित राहून दर्शनाचा लाभ घ्यावा आणि गुरुपौर्णिमेचं महत्त्व आज सर्वांना ज्ञात आहे. आपण गुरुमाऊली भगवान श्री स्वामी समर्थ परमपूज्य मोरे दादा यांच्या सर्वांचा आज आपण गुरुपौर्णिमेनिमित्त वंदन करून गुरुपौर्णिमेनिमित्त सर्वांना शुभेच्छा.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.